महिलेच्या कानात शिरला साप हा थरकाप उडवणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती सध्या जोरदार चर्चेमध्ये आहे. सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एका महिलेच्या कानातून साप बाहेर पडताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील चकित व्हाल आणि तुम्ही सुद्धा विचार कराल, नक्की या महिलेच्या कानात साप गेलाच कसा, नक्की घडलं काय, हे सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती कधी काय व्हायरल होईल याचा नियम नसतो. सध्या सोशल मीडियावरती थरकाप उडवणारा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यावर प्रत्येकाच्या मनात प्रश्न आहे की सापासारखा विषारी प्राणी त्या महिलेच्या कानात शिरलाच कसा? हे गुपित अद्याप उलगडलेलं नाही आणि हा व्हिडिओ कधीचा आहे आणि नक्की कुठला आहे याविषयी सुद्धा माहिती अद्याप समोर आलेली नाही. पण हा व्हिडिओ जंगलात लागलेल्या आगीसारखा पसरला आहे. व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांना सुद्धा धक्का बसला आहे. एखाद्या व्यक्तीच्या कानात साप शिरणं ही काही साधी बाब नाही. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती महिलेच्या कानातून साप काढण्याचा अयशस्वी प्रयत्न करताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा ही व्यक्ती चिमट्याने सापाला पकडण्याचा प्रयत्न करते तेव्हा ती महिला वेदनेने कळवळते आणि स्थानिक भाषेत काहीतरी बोलू लागते. जणू ती त्या व्यक्तीला म्हणत आहे, थांब थांब, साप हालचाल करतोय. हे खरंच भयावह दृश्य आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय की ती व्यक्ती लहान चिमट्याने सापाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे, सोबतच त्याची काळजीही घेत आहे की सापाला कोणतीही इजा होऊ नये. दुसरीकडे त्या महिलेच्या चेहऱ्यावरती भीती, वेदनेचे स्पष्ट भाव दिसत आहेत. तिच्यासाठी ही किती असह्य आहे दिसून येत आहे. मात्र या व्हिडिओ मागचं सत्य अद्याप समोर आलेलं नाही. थ्रिएटर्सन या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ शेअर करत असताना कल्पना करा की तुम्ही झोपेतून उठलात आणि तुमच्यासमोर कानाबाहेर सापाची शेपटी लटकत आहे, तर तुम्ही पुढे काय कराल, असं कॅप्शन देण्यात आलं आहे. या पोस्टला दीड लाखाहून अधिक लोकांनी पाहिलं आहे, तर अनेकांनी या व्हिडिओवरती कमेंट्स केले आहेत. तर काही लोकांनी कमेंट्स करत आश्चर्य व्यक्त केलं आहे. एकानं लिहिलं, हा व्हिडिओ पाहून माझी धडधड वाढली. तर दुसऱ्याने म्हटलंय, साप कसा शिरला याचा विचार करून मी थक्क आहे. तर तिसऱ्या युजरने म्हटलंय, कमेंट केले की भयानक दृश्य यापूर्वी मी कधी पाहिलेलं नव्हतं. तर अनेकांनी या व्हिडिओवरती आश्चर्य व्यक्त केलं आहे. तर अनेकांनी सुखरूप सुटका व्हावी, कानातून साप व्यवस्थित बाहेर निघावा अशा प्रार्थनासुद्धा केल्या आहेत. तर या घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.